पाणी भरलेलं होतं की
पाणी भरलेलं होतं.
चार चार कुर्ल्या. अरे असलं खेकाड.
असलं मोठा.
असलं.
कोणी पकडला?
मी.
आम्ही रेशन घेऊन निघणार आहोत. तर आपले सवंगडे आहेत सोबत. आणि आता पावसाने पण थोडी मेहरबानी केली, थांबलाय, असाच घरी जाईपर्यंत थांबू दे. तर नमस्कार, शुभ सकाळ मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलवरती. तसेच या आपल्या कोकण नगरीमध्ये सुद्धा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग चालू केला आहे असाच आणि आपण आता निघालो आहे क्लासला जायला. नेहमीप्रमाणे सकाळी जसे जातो तसे. तर म्हटलं एक दोन दिवस ब्लॉग शूट केला नव्हता, तर आज शूट करूया. तर आम्ही आता क्लासला मी जायला निघालो आहे. तर गाडीचा वेट करतो आहे मी. तर गाडी येणार आहे आता, म्हणजे टायमिंग झालेला आहे, थोडीफार लेट झाले, येईल आताच. आणि अरे बापरे, वाटेत बांबू पडला इथे, खालून वाकून जायला पाहिजे. तर मित्रांनो, पाऊसच जोरदार लागतो इतका ना, गेले 15-20 दिवस जबरदस्त पाऊस लागतोय. त्यामुळे सगळीकडचे बांध वगैरे सुद्धा हे असे घालतायत, असं झालंय ते. आणि पाखाडीवरती तर आता गेलाय म्हणून पाऊस, हा पाखाडीवरती फुल पाणी असतं, फुल एकदम. आणि याच्यावरून चालत यायला तर भीती वाटते, म्हणून मी इकडून खालून येतो. समोर पाहू शकता शेती मस्तपैकी बहरले, त्याचबरोबर ही सगळे गवतं वगैरे हिरवीगार झालीत बघा कशी. आणि गेली 15-20 दिवस आहे ना पाऊस जबरदस्तच लागतोय इकडे कोकणामध्ये, तरी बेकार लागतोय, बेकार पाऊस लागतोय अक्षरशः दिवसभर. आणि आता जरा थांबलाय म्हणून वातावरण आहे, ढगाळ वातावरण आहे, परंतु आता लागत नाही, आता थोडा थांबलाय. परंतु 15-20 दिवस आहे ना गेली, दिवस रात्र एकदम कंटिन्यू पाऊस लागतोच आहे. तर तुम्ही सुद्धा काळजी घ्या सर्वांनी. खूप व्हिडिओमध्ये सांगत आलोय की कुठेही जाऊ नका, कारण बातम्या इतक्या बातम्या येत आहेत ना न्यूजवरती, किंवा इकडे गेले तिकडे गेलेले पर्यटक वाहून गेले, इकडे गेलेले पर्यटक वाहून गेले. तर तुम्ही सुद्धा स्वतःची काळजी घ्या, कुठे सध्या जाऊ नका. बहुतेकशे पर्यटक म्हणजे आपल्या कोकणातील लोक तर कुठे जात नाही, परंतु हे जे बाहेरून येणारे असतात ना, ते त्यांचंच हे असतं की पावसाळ्यामध्ये इकडे धबधब्यावरती, तिकडे धबधब्यावरती. कोकणातला माणूस सहसा असं जर कुठे जात नाही. तर तुम्ही कुठेही जाऊ नका, काळजी घ्या स्वतःची, स्वतःच्या कुटुंबियांची, एवढंच सांगतोय. तर आता आपण जाऊया बस स्टॉपवरती आणि बस मागं आली की आपण बसने निघणार आहोत. आलेले आहे आणि जाऊया आपण बसने.
शीट भिजलेल्या आहे सगळ्या, इथे जरा बऱ्यापैकी आहे. तर मित्रांनो, जरी शीट भिजलेले असले तरी आपल्याला टेन्शन नाही. आपल्याकडे कसं रुमाल असतो आणलेला शीट पुसण्यासाठी खास, तो या कप्प्यात ठेवलेला असतो, त्यामुळे कसं टेन्शन नसतं, शीट भिजलेली असतो किंवा सुकी असो. तर मित्रांनो, पाऊस सुद्धा मुसळधार आलेला आहे. पण जायचं कसं आपण, तुझी छत्री काढ. तर मित्रांनो, मी आता घरी आलोय आणि निघालोय जरा अंगणवाडीमध्ये जाण्यासाठी आमच्या. तर तिथे मला ह्याचे जे डॉक्युमेंट आहेत माझ्या हातात ते द्यायचे आहेत. आईने सांगितले देऊन ये, अंगणवाडीच्या बाईंकडे द्यायचे डॉक्युमेंट. तर जाऊया अंगणवाडीमध्ये, जाऊन येऊया. बस नाही आले आणि पोरांची मजा झाली आज. बस नाही आली आणि हे घरात आले.
नमस्कार.
हे लपताय तिकडे.
नमस्कार मंडळी. हा आमचा सिद्धेश.
कसं वाटतंय बस नाही आली ते?
भारी. एक नंबर. खादनात पण गेलो होतो खादनात, पण काय नाही गावलं.
काय आणलं खेकड्यान? पाणी भरलेलं होतं की
पाणी भरलेलं होतं.
चार मुलं चार कुर्ल्या.
अरे असलं काढ असलं मोठा. असलं.
कोणी पकडला?
मी.
तर घरात आले ते,
ए बस ये, बस ये. इथे कोण आहे?
मजा झाली त्यांची.
अरे बस आता इथं.
त्यांना फुकटची सुट्टी मिळाली पोरांना, सगळे आता घरात आले, इथे खेळतायत.
इथं बस ये, इथं बस.
सोम तिथं बस, सोम तिथं बस. नाही नाही, सोम इथं बस.
सोम इथं बस.
ये काय का
ये सोम इथं बस. लवकर ये, लवकर. सोम इथं बस.
मित्रांनो, आम्ही इथे आता बसलेलो आहे. एक कॉमेडी कंटेंट शूट करत होतो, परंतु जोरात पाऊस आला म्हणून बसलेला आहे. आणि एक कंटेंट शूट झालेला आहे. सिद्धेश घरी पळाला, पाऊस आला तसा, आणि आम्ही पण इथे बसलोय कारण का पाऊस आला शूट करता करता. तर थोड्या वेळात पाऊस गेला की पुन्हा शूट करूया आपण. पाऊस जाण्याची वाट बघतोय. तर मित्रांनो, आता वाजलेत संध्याकाळचे 7 आणि आमच्याकडे लाईट गेले. म्हणजे आमच्या वाडीत 2 लाईन आहेत लाईटच्या, तर एक लाईन आहे आणि एक लाईन गेले. तर आमची लाईट गेले आणि आमच्या शेजाऱ्यांच्या, म्हणजे एक घर सोडून एक अशी लाईट असते, तर लाईट गेले, त्यामुळे काय जरा सुधरत नाही आहे. आणि संध्याकाळ झाले, पाहू शकता ढगाळ वातावरण, इकडे पावसाचे ढगसुद्धा आहेत.
तर मित्रांनो, आज आमच्याकडे लाईट गेले आणि दिव्यावरती सगळं काय कामं वगैरे सगळी करायला लागत आहेत घरची. तर पावसातून दिवस तुम्ही गावी असाल तर हे अनुभवले असतीलच, जर मुंबईत असाल तर मुंबईत काय सहसा अशी लाईट जात नाही, परंतु गावी आणि त्याचसोबत आम्ही आता वाजलेत रात्रीचे, दिसत नाहीत तिकडे गळ्यात आणि आता इकडे आमची कामं चालू आहेत, म्हणजे व्हिडिओ एडिटिंग वगैरे करतोय आम्ही. तर लवकरच नवीन कंटेंट येईल आपल्या दर्शन खापरे या यूट्यूब चॅनलवरती, तसेच इन्स्टाच्या पेजवरती सुद्धा येईल. तर लवकरच जाऊन तुम्ही फॉलो करून ठेवा किंवा चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून ठेवा. आपली इन्स्टा ID आहे ती म्हणजे दर्शन खापरे. तर कोणी फॉलो केलं नसेल तर दर्शन खापरे या इन्स्टा IDला जाऊन फॉलो करा, तुम्हाला तिथे कॉमेडी व्हिडिओ पाहायला मिळतील. त्याचबरोबर आपलं जे दुसरं चॅनल आहे ते म्हणजे त्याचं नावसुद्धा दर्शन खापरे म्हणून आहे, यूट्यूबवरती आहे ते चॅनल, तर जाऊन त्याला सबस्क्राईब करा. तर तुम्हाला त्या चॅनलवरती मनोरंजनात्मक असे व्हिडिओ पाहायला मिळतील, नक्कीच तुमचं मनोरंजन होईल त्या व्हिडिओंच्या माध्यमातून. तर अशी आमची एडिटिंग इथे चालू आहे. तर आपण आता जरा थांबवूया, नंतर बोलूया, पुढचं काम जरा आम्ही करतोय.
तर मित्रांनो, आम्ही आता आलोय रेशनवरती. तर क्लासवरून वगैरे आलोय आणि आता रेशनवरती चाललोय. माझे मित्रसुद्धा माझ्यासोबत आहेत. तर जाऊया आपण आता रेशनवरती. थोडाफार पाऊस थांबलाय आता, नाहीतर दिवस रात्र बेकार पाऊस लागतोय. हवासुद्धा जबरदस्त सुटले इकडे आणि इकडचे हिरवगार वातावरण भारी वाटतंय. तर आता जाऊया आपण रेशनवरती. तर आम्ही इथे आता थांबलोय, रेशन दुकान आता ओपन होईल थोड्याच वेळात, मग आम्ही रेशन घेऊन निघणार आहोत. तर आपले सवंगडे आहेत सोबत आणि आता पावसाने पण थोडी मेहरबानी केली, थांबलाय, असाच घरी जाईपर्यंत थांबू दे एवढीच अपेक्षा आहे. तर आता थोड्याच वेळात रेशनवाला येतील, रेशनवाले काका, आणि मग आम्ही रेशन घेऊन मग घरी निघणार आहोत.
तर मित्रांनो, इकडे कोकणामध्ये सध्या पाऊस वगैरे जोरदार चालू आहे, म्हणजे आता दिसत नाही परंतु दिवसभर आणि रात्रभर जबरदस्त पाऊस लागतोय आणि त्यामुळे सगळीकडे कसं झालं आहे माहिती आहे, लाईट वगैरे जरा जाता येत आहे तसं आहे. आणि आमच्याकडे पण कालपासून लाईटच नाही अजिबात आणि मोबाईलच्या चार्जिंगची सुद्धा वांदी झालेत. तर आजचा ब्लॉग आपण इथे संपवूया आणि असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.